कारण का राजकारणामध्ये हे काय, नोकरी गेली तर माणूस परत दुसरी नोकरी घेतो, कुठला पिक्चर आपटला तर लगेच दुसऱ्या दिवशी कुठला तरी पिक्चर सुरू होऊ शकतो, पण राजकारणामध्ये 5-5 वर्ष फुकट जातात आणि 5 वर्ष एकदा गेल्यानंतर आजूबाजूची माणसं ही बघत असतात की आपला माणूस सातत्याने पराभवाला सामोरं जातोय, सातत्याने तसा पराभव होतोय, तरी पण माझ्यासोबत इतके वर्ष संजू परब हे राहिले. त्याची कारणं सामंत साहेबांनी कदाचित त्यांच्या मनोगतात सांगितले असतील, पण मी सामंत साहेब सांगतो की मागे पण जेव्हा बीजेपीमध्ये असताना प्रॉब्लेम चालू होता एक माझा, आणि जिल्ह्यामध्ये पहिली प्रतिक्रिया आणि पहिला बाहेर पडणारा तेव्हाच म्हणजे बीजेपीमध्ये असताना सुद्धा एक प्रसंग असा आला होता की गडबड होणार होती आणि जिल्ह्यामध्ये पहिला त्याच्यामध्ये बाहेर पडणारा होता तो, त्याचं नाव म्हणजे संजू परब. माझ्यासाठी प्रसंग काय एवढा मोठा होता की आटोक्याच्या बाहेर नव्हता, पण त्याचं प्रेम माझ्यावर सातत्याने राहिलं. ते का राहिलं हे वेगवेगळी लोक त्यांच्या त्यांच्या ह्याच्यामध्ये अनालिसिस करू शकतात. मी आजपर्यंत ते अनालिसिस करू शकलो नाही की संजू परब सारखी माणसं ही माझ्याबरोबर इतके वर्ष राहिली, ती कशासाठी राहिली? पैसे अजिबात नाही, मी काहीच दिलं नाही. काय मी त्यांच्यासाठी काय मदत केली मला वाटत नाही. पद ही त्याच्या कर्तृत्वाने त्याला मिळाली, मी दिली आणि त्यांनी घेतली असं झालं नाही. माणसाचं कर्तृत्व लागतं, जसं राणेसाहेब नेहमी म्हणायचे आणि विरोधक टीका करायचे. जिल्ह्यातले अनेक विरोधक होते जे राणेसाहेबांवर टीका करायचे, राणेसाहेब असे तसे, की बाळासाहेबांनी राणेसाहेबांना मुख्यमंत्री केलं ते खरं आहे, बाळासाहेबांनीच मुख्यमंत्री केलं, पण राणेसाहेबांमध्ये काहीतरी क्वालिटी होती म्हणून राणेसाहेबांना केलं, इतरांना का नाही केलं? तसंच संजू परबांचं आहे की अनेक क्वालिटी त्यांच्यामध्ये आहेत. ते पुढे जी जी पदं मिळतील सामंत साहेब त्यांना, वालावलकर साहेब, हे त्याच्या कर्तृत्वाची मिळतील. त्यालाही मागून काय मिळालेलं नाही, मलाही मागून काय मिळालेलं नाही, म्हणून आयतं कोणतरी देईल राजकारणामध्ये ते दिवसच संपले. आयतं राजकारणामध्ये कोण काय देत नाही. आणि जर राणेंचा पराभव होऊ शकतो या जिल्ह्यामध्ये, माझा पराभव दोनदा झाला, तर राजकारणामध्ये आता तसे जुने दिवस, कोणाच्या तरी नावावर कोणतरी निवडून येतोय, ते दिवस पण संपले. आता कोणाच्या नावावर कोण निवडून येऊ शकत नाही.